नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला थांबवत म्हणतो की तुम्ही जोरात आवाज दिलात म्हणून पुढचा अनर्थ टळला. तो काव्या आणि नंदिनीला त्यांच्या रूममध्ये जाण्यास सांगतो. काव्या जात असताना पाठीमागे वळून जीवाकडे पाहते. त्यानंतर रम्या नंदिनीला उद्देशून म्हणते की तू तुझ्या लहान बहिणीला खूपच जपतेस, पण बघ मीच तुझ्या लहान बहिणीच्या नवऱ्याला कसं हिसकावून घेते. यावर नंदिनी ठामपणे उत्तर देते की नंदिनी देशमुख आहे, ही फक्त बोलत नाही तर करूनही दाखवते. यावर रम्या संतापते आणि नंदिनीकडे रागाने पाहते. पुढे काव्या जीवाकडे येते, त्यांच्या व नंदिनीच्या फोटोकडे बघून विचारते, या फोटोतला जीवा खरा की कालचा जीवा? तू माझ्या ताईसोबत इतका आनंदी दिसतोस. यावर जीवा म्हणतो की या फोटोचं आणि आमच्या संसाराचं काय करायचं हे आमचं पाहू, तू तुझ्या संसाराकडे लक्ष केंद्रित कर. हे ऐकून काव्याला वाईट वाटतं आणि ती रागाने तिथून निघून जाते. आता येणाऱ्या भागात काव्य आणि तिच्या आणि पार्थच्या नात्याकडे लक्ष देणार का हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.